नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा इंग्रजी विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण इंग्लिशची पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. त्याचबरोबर आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यानंतर वर्षभर होणाऱ्या परीक्षांच्या प्रश्नपत्रिका आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते कमेंट करून नक्की सांगा.
इयत्ता आठवी इंग्रजी तृतीय भाषा पायाभूत चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित. आठवीच्या मराठी मीडियमच्या मुलांची इंग्रजीची ही प्रश्नपत्रिका आहे, पायाभूत चाचणी म्हणजेच बेसलाईन टेस्टची. चालू शैक्षणिक वर्षासाठी आपल्याला ही उपयोगी ठरणार आहे. एकूण 60 गुणांचा आपला पेपर हा असणार आहे. त्यात 50 गुण हे रायटिंग स्किलसाठी असतील म्हणजेच लेखी कामासाठी, आणि 10 मार्क्स हे ओरलसाठी असतील म्हणजे तोंडी परीक्षा. ओरल सेक्शनमध्ये विचारलेला पहिला प्रश्न 5 गुणांसाठी. एक कृती दिलेली आहे ए आणि बीमध्ये आणि त्यामध्ये काही इन्फॉर्मेशन दिलेली, माहिती दिलेली आहे, ती माहिती आपण सांगायची आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 2 5 मार्कांसाठी 3 विषय दिलेले आहेत आणि त्या विषयांवर आधारित 3 पैकी कोणत्याही एका विषयावर आधारित आपण 2 मिनटं बोलायचं आहे, ओरल द्यायचे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 3 रायटिंग सेक्शनमधला लँग्वेज स्टडीवर आधारित आपल्याला 4 गुणांसाठी प्रश्न विचारलेले आहेत. बघा, ते टेबल दिलेले आहेत, ते आपल्याला कंप्लीट करायचे आहेत. कंसात काही शब्द आहेत ते आपण रिकाम्या जागी अचूक टाकायचे आहेत. त्यानंतर बीमध्ये सेंटेन्स तयार करायचे आहेत. क्वेश्चन नंबर 4 do as डायरेक्टेडसाठी 6 गुणांसाठी आपल्याला हा प्रश्न विचारलेला आहे. त्यातले कंपाऊंड वर्ड्स आपल्याला लिहायचे आहेत. चेअर, सन.
त्यानंतर care, careful, kind, kindly, LY प्रत्यय लावायचे दिलेल्या शब्दांना. त्यानंतर सीमध्ये मॅच the pair, जोड्या लावायच्या ए कॉलम आणि बी कॉलमच्या. क्वेश्चन नंबर 5 हा आपला 8 गुणांसाठी असणार आहे. त्यामध्ये आपल्याला एक पॅसेज दिलेला आहे आणि त्या पॅसेजवर आधारित ॲक्टिव्हिटी आपल्याला कंप्लीट करायच्या आहेत. त्यानंतर बी भाग कंप्लीट the web 2 गुणांसाठी. बघा ABCD 4 question. Favourite ॲनिमलवर आधारित 2 ओळी लिहायच्या आहेत. A dog. Question number 6मध्ये आपल्याला कंप्लीट the sentence 2 गुणांसाठी कविता दिली, त्या आधारावर आपल्याला ते ओळी पूर्ण करायच्या आहेत. बी भाग 2 गुणांसाठी. सीमध्ये वर्ब्स लिहायचे आहेत, यस प्रत्यय लावायचा आहे. क्वेश्चन नंबर 7 हा रायटिंग स्किलसाठी दिलेला आहे. स्टोरी रायटिंग आहे 5 गुणांसाठी. बघा या ठिकाणी स्टोरीची सुरुवात दिलेली आहे, काही शब्द हिट्स दिलेले आहेत, त्यांचा वापर करून आपल्याला स्टोरी तयार करायची. बघा ते या ठिकाणी करून दाखवलेली. त्यानंतर क्वेश्चन नंबर 8 आहे डायलॉग रायटिंगसाठी 5 गुणांचा. मोहन आणि रोहनमध्ये संवाद आपल्याला साधायचा आहे, डिस्कस करायचं आहे दिलेल्या विषयावर आधारित. क्वेश्चन नंबर 9 हा आपला ॲप्लिकेशन करायचं आहे लायब्ररी मेंबरशिपसाठी. बघा ते या पद्धतीने करा. त्यानंतर क्वेश्चन नंबर 10 6 गुणांसाठी.
जाहिरात तयार करायची आपल्याला. त्यानंतर ट्रान्सलेट the following sentence. चार वाक्य दिलेले, त्यांचं मराठीमध्ये मिनिंग लिहायचं आहे. तुमचं स्वप्न काय आहे? कष्टाशिवाय फळ नाही. सचिन तेंडुलकर हा क्रिकेटपटू आहे आणि सूर्य पूर्वेला उगवतो. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची इंग्रजी विषयाची पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवणार आहोत. अशाच प्रकारच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.